नमस्कार मित्रांनो, मी Pavan Nagargoje. ठाणं म्हणजे महाराष्ट्राचं राजकीय प्रयोगशाळा. इथं जो पुढे गेला त्याने राज्याच्या राजकारणातही आपली ताकद दाखवली. हे आपण अनेक वेळा पाहिले. शिवसेना, मनसे, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सगळ्यांचं इथं पायरी आहे. पण गेल्या काही वर्षात ठाणं म्हणजे एकनाथ शिंदेंची गड असं लोक म्हणायला लागले. मात्र आता परिस्थिती बदलते. शिवसेनेत फूट पडली, ठाकरे आणि शिंदे दोन वेगवेगळ्या वाटांवर गेले. त्यात आता मनसे म्हणजे राज ठाकरे सुद्धा पुन्हा मैदानात उतरले. त्यामुळे चर्चेचा विषय झाला आहे, ठाणं शिंदेचं राहणार का की ठाकरे आणि मनसे मिळून त्यांना पराभूत करतील? मागच्या काही दिवसात ठाणं ठाण्यात काय झालं? ठाण्यात एक मोठा मोर्चा निघाला. हा मोर्चा गडकरी रंगायतन ते ठाणे महापालिका असा होता. मोर्चाचं कारण होतं महापालिकेतील भ्रष्टाचार, पाण्याची टंचाई, रस्ते आणि खड्ड्यांचा प्रश्न. या मोर्चात मनसेचे अविनाश जाधव, ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे, केदार दिघे आणि महा राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड सुद्धा सहभागी झाले. मोर्चा संपल्यानंतर या नेत्यांनी थेट एकनाथ शिंदेवर हल्ला चढवला. त्यांना भ्रष्टाचार, ठेकेदारी आणि सत्तेचा गैरवापर यावरून टार्गेट केलं. मोर्चानंतर स लगेच ठाकरे आणि मनसे नेते एकत्र दिसले आणि चर्चा सुरू झाली की दोघे मिळून ठाण्यात शिंदेंचा गड पडणार का? पण प्रत्यक्षात हे शक्य आहे का? हे समजून घेण्यासाठी आधी ठाण्याचं राजकारण आणि आकडे बघूया. दोन हजार सतराची ठाणे महापालिका, एकूण नकर एकूण नगरसेवक एकशे एकतीस, शिवसेना शिंदे गट सदुसष्ट, राष्ट्रवादी चौतीस, भाजप तेवीस, काँग्रेस आणि इतर बाकी मनसे शून्य, हो एकही जागा नाही. यानंतर शिवसेनेत फूट पडली आणि बहुतेक नगरसेवक एकनाथ शिंदेकडे गेले. आजही त्या काळचा बहुसंख्य नेत्यांवर त्यांचा प्रभाव आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचं तर ठाणे महापालिकेवर शिंदे यांचा प्रभाव अजूनही कायम आहे. शिंदेंची ताकद का टिकून आहे? ठाण्याचं राजकारण म्हणजे संघटन, पैसा आणि जनसंपर्क या तीन गोष्टींवर चालतं आणि या तिन्ही बाबतीत शिंदे अजूनही भारी आहे. शिंदेंची ग्राउंडवरची पकड प्रचंड आहे. ठाण्यातील प्रत्येक विभागात त्यांचा स्वतःचा माणूस आहे. ठाण्यात शिंदे म्हणजे काम करणारा नेता अशी इमेज आहे. लोकांना त्यांच्यापर्यंत थेट पोहोचता येतं, कामं होत आहेत असं लोकांना वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आनंद दिघेंचा वारसा सांभाळून शिंदे म्हणजे ठाणे ही ओळख निर्माण केली.
मग मनसे आणि ठाकरे गट काय करू शकतात? ठाकरे आणि मनसे गट आता ठाण्यात एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत. मागच्या काही दिवसात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटी वाढल्या. त्यातून शिव शिवबंधन पुन्हा जोडायचं संकेत मिळाल्याचं बोललं जातं. मनसेची बाजू, अविनाश जाधव हे मनसेचे ठाण्यातले प्रमुख नेते. ते आक्रमक आहेत, लोकांमध्ये ओळख आहे, पण मनसेचं संघटन मर्यादित आहे. ग्राउंडवर बऱ्याच जागी कार्यकर्ते नाहीत. ठाकरे गटाची बाजू, राजन विचारे, केदार दिघे यांची नावे आहेत, पण दोघांनाही मागे काही निवडणुकांमध्ये पराभवाचा इतिहास आहे. विचाऱ्यांचा प्रचार शिंदेंनीच हाताळला होता, त्यामुळे नातेसंबंधात मर्यादा आहेत. थोडक्यात दोन्ही गटांकडे मजबूत दुसरी फळी नाही. भाजपचा गेम चेंजर रोल काय असेल बरं? भाजप सध्या ठाण्यात दोन्ही बाजूंना बघतंय. लोकसभेला त्यांनी शिंदेंना साथ दिली, पण महापालिकेत आपली ताकद दाखवायची आहे. त्यामुळे भाजप नेते गणेश नाईक, रवींद्र चव्हाण आता सक्रिय झालेत. ते शिंदेंच्या विरोधात सूचक बोलतायत. भाजप ठाण्यात स्वबळावर लढण्याची मागणी करत आहे. याचा थेट अर्थ काय, तर शिंदेंना भाजपकडून पूर्ण मदत मिळेल असं नाही. भाजप स्वतःचा महापौर बसवायचा प्रयत्न करू शकतो. विरोधकांची एकी शक्य आहे. जर ठाकरे, मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे चार पक्ष एकत्र आले तर ठाण्यात एकत्रित विरो विरोधकांची फौज तयार होईल. जितेंद्र आव्हाडांचा प्रभाव असलेल्या भागात ही एकी काही मतं खेचू शकते. त्यात मुस्लिम मतदारही काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे राहिली. पण ही एकी प्रत्यक्षात मैदानात उतरली तरच शिंदेंना आव्हान होईल. कारण अजूनही निवडणुकीचं यंत्रण, उमेदवार, निधी हे सगळं शिंदेकडेच आहे. ग्राउंड रियालिटी पूर्णपणे वेगळी आहे. मोर्चात अंदाजे पन्नास हजार लोक येतील असं नेत्यांना वाटलं होतं, पण प्रत्यक्षात आले फक्त चार ते पाच हजार लोक. अनेक लोक मध्येच परत गेले. यावरून विरोधकांची ग्राउंड ताकद मर्यादित असल्याचं दिसलं. या उलट शिंदेंनी लोकसभा निवडणुकीला फक्त अठरा दिवसांत प्रचार करून आपले उमेदवार दोन लाखांहून जास्त मतांनी जिंकवले. ही गोष्ट दाखवते की त्यांचं संघटन अजूनही तगडं आहे. म्हणजे या सर्व गोष्टींमधून निष्कर्ष काय निघतो, तर ठाणे अजूनही शिंदेंचंच. हो, आत्ताच्या घडीला तसं दिसतं. भले विरोधक एकत्र आले तरी त्यांच्याकडे नेतृत्व, पैसा आणि ग्राउंडवरचं जाळं कमी आहे. शिंदेकडे आहे मजबूत कार्यकर्त्यांचं जाळं, ठाण्यातील लोकांचं थेट संपर्क, सरकारी यंत्रणावर पकड आणि काम करणारा नेता ही ब्रँड इमेज.
त्यामुळे ठाकरे आणि मनसे यांचं आव्हान असलं तरी महापालिका निवडणुकीत शिंदेंना पराभूत करणं सध्या तरी खूप कठीण आहे. थोडक्यात सांगायचं तर ठाकरे आणि मनसे आता एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत. भाजपही ठाण्यात स्वतःचा खेळ खेळत आहे, पण ठाणं अजूनही शिंदेंचा बालेकिल्ला आहे. शेवटचा प्रश्न तुम्हालाच, तुमच्या मते ठाण्यात शिंदे पुन्हा जिंकतील का, की ठाकरे आणि मनसे मिळून त्यांचा गड खरोखर पाडतील? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि असेच राजकारणाविषयी माहिती जाणण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.